Kolhapur शहरात वाढलेली गाड्यांची संख्या व पर्यटनासाठी येणारे पर्यटकांच्या गाड्यांमुळे दिवसेंदिवस पार्किंग आणि वाहतुकीची समस्या वाढत चालली आहे. यातच कोल्हापूर शहर वाहतूक शाखेकडून वाहतुकीचे नियम तोडणाऱ्यांवर कारवाईचा बडगा देखील उगारला जातोय. मात्र हे नियम फक्त सर्वसामान्य जनतेलाच लागू आहेत का, असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जातोय. याला कारण म्हणजे शहरातील वर्दळीच्या ठिकाणी खाजगी बस वाहतूकदारांनी केलेलं अतिक्रमण होय. सीबीएस सिग्नल ते ताराराणी चौक या परिसरात मुख्य रस्त्यावरच खाजगी बस वाहतूकदारांनी सर्रासपणे वाहतूक नियमांची पायमल्ली करत मुख्य रस्त्यावरच बनवलेला पार्किंगचा अड्डा रस्त्याच्या दोन्ही बाजूला बिनधास्तपणे दररोज सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री उशिरापर्यंत मोठमोठ्या बसेस उभा केल्या जात आहेत. यामुळं मोठ्या प्रमाणावर वाहतुकीला अडथळा होतोय. मात्र असे असतानाही वाहतूक शाखेकडून कोणत्याही प्रकारची दंडात्मक कारवाई केली जात नाही. याउलट एखादी दुचाकी किंवा चारचाकी नो पार्किंगमध्ये असल्यास सर्वसामान्य जनतेने नियमाचे उल्लंघन केल्यास वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून तात्काळ भरमसाठ दंडात्मक कारवाई केली जाते. मग कायदा सर्वांना सारखा आहे की नाही, का फक्त सामान्य जनतेसाठीच आहे? डोळ्यादेखत वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या खाजगी बसेसवर कारवाई का होत नाही, असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जातोय. वाहतूक शाखेची आणि खाजगी बस वाहतूकदारांची सांगड आहे का, अशी शंका उपस्थित केली जाते. एकंदरीत वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या या बसेसच्या पार्किंगच्या जागेचे नियोजन करणे गरजेचे आहे. त्यासाठी महापालिका व वाहतूक शाखेने तात्काळ नियोजन करावं. याचबरोबर नियमांचं उल्लंघन करणाऱ्या बसेसवर धडक कारवाई करावी. याकरिता शहर वाहतूक शाखेतील पोलीस कर्मचाऱ्यांनी कोणत्याही दबावाला बळी पडू नये, अशी जनतेतून मागणी होतीये.